संपूर्ण अधिवेशनात ज्याची सर्वाधिक चर्चा सुरू होती ती म्हणजे गोपीचंद पडळकर. एकच छंद गोपीचंद या घोषणेपासून सुरू झालेला प्रवास ते आज अधिवेशनामध्ये, या पूर्ण अधिवेशनात चर्चा तुमच्या आणि आव्हाडांच्या वेगवेगळ्या विधानांची होती. मुळात ह्या सगळा राग आणि जो कार्यकर्त्यांचा एकमेकांचा जो एकमेकांना हानी मारेपर्यंत आला तो कशामुळे आला एवढा?
तर काय विषय तुम्ही समजून घ्या. जितेंद्र आव्हाड यांचं माझं वैयक्तिक कधीच काही नाही, परंतु जेव्हा मी ज्या दिवशी इथं सभागृहात होतो ते माझ्या नावानं काहीतरी घोषणा देत गेले. घोषणा देण्यामागचं कारण काय, कशासाठी घोषणा दिली? मुस्लीम समाज आणि धर्मांतरण जे ख्रिस्ती समाज करतोय याच्याविषयी मी गेल्या 2-4 महिन्यापासून अत्यंत परखडपणे माझी भूमिका मांडतोय. आणि जितेंद्र आव्हाडांना मला वाटतं की त्या लोकांना खुश करायचं होतं, जे धर्माचं राजकारण करून जे मतं मिळवत आहेत त्याचं भौतिक त्यांना राजकारण करायचं असावं, त्यांचा ते चेहरा बनू पाहत होते आणि ते माझी खोड काढायच्या भानगडीत गेले. अरे बाबा नो, पण मी विषय जो घेत होतो ख्रिस्ती समाजाचा किंवा धर्मांतरणाचा तो अतिशय गंभीर विषय आहे आणि त्यामुळं किती जरी विरोध केला आणि माझ्या विरोधात कसली भूमिका घेतली तर मी हिंदुत्वाची भूमिका ठामपणे मांडणार आहे. इथून पुढं पण मी त्याच ताकदीनं भूमिका मांडू, कारण वैयक्तिक माझ्यावर यायचं कुठलंच कारण नाही दुसरं.
बरोबर बरोबर. नाही पण इथे जे
कारण तुम्ही तिथलं जे तुम्ही त्या लोकांचं लिडरशिप करता, तुम्ही ज्या लोकांची भूमिका मांडता त्यामुळेच हे माझ्या विरोधात चाललेत ना. माझा दुसरा काय विषय आहे?
बरोबर
माझ्या विरोधात जमीन लाट, यार माझा संबंध काय आहे? तुम्ही या ना बघा, मी यांना उघडं करणार आहे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, माझ्या वाडीतलीच लोक आहेत ना.
बरोबर.
हे सगळं प्रकरण मी ज्या दिवशी चव्हाट्यावर आणेल त्या दिवशी यांची तोंड बंद होतील.
नाही पण इथे बरोबर त्यावेळेस तुम्ही जाताना जे घोषणा दिली आव्हाडांनी, पण असं म्हटलं जातं की त्याच्या आधी तुम्ही त्यांना काहीतरी बोललात होतात ख्रिस्ती संदर्भात.
हा काय बोललो मी? नक्षल जो शहरी नक्षलवाद आहे याच्याविषयी मी सगळ्या मीडियाला बातम्या देत होतो ना.
हां बरोबर.
मी काय एका चॅनेलला बातमी दिलेली नाही, सगळ्या मीडियाला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही रागाला यायचं कारण काय? तुम्हाला काय नाव घेतलं की मी तुमच्यावरती बोललो, मी भूमिका मांडली, भूमिका मांडायची नाही का मी?
पण तुम्ही पवार कुटुंबियांविषयी बोलला म्हणून आव्हाडांनी हे सगळं कृत्य केलं.
पवारांच्या विषयी तर मी नेहमीच बोलत आलोय ना. मी काय ते काय चोरून लपून बोलत आलोय काय? पवारांच्या विषयीची माझी भूमिका पहिल्यापासून स्वच्छ आणि स्पष्ट आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल नव्हे. आता रोहित पवार त्या पोलीस स्टेशनला गेला, त्याच्याबरोबर तो आरोपी 302 मधला आहे, काढा माहिती. हा इथं एवढा धुतल्या तांदळासारखा बोलत होता, म्हणजे गोपीचंद पडळकर न्यू आका. अरे तुझा आजा तर महाराष्ट्राचा आका आहे ना, त्याच्यावर मी बोललो का? मी आज बोलत नाही, पण नंतर या विषयावर बोलेल.
पण हे वाद वाढेल पुढं. गोपीचंद पडळकर यांची जी भूमिका आहे ती त्यांनी मांडलेली आहे आणि ओव्हरऑल जर पाहिलं तर हा वाद जो आहे तो पुढे वाढताना दिसणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सूर्यासह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.